लक्ष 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 लक्ष.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त कोहोर व पेठ मंडळात विविध उपक्रम. भारताचे लोकप्रिय पंतप्रधान आणि राष्ट्रनेता नरेंद्रभाई मोदी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी कोहोर मंडळ व पेठ मंडळ यांच्या वतीनं सामाजिक उपक्रमाचं आयोजन करण्यात आले. या उपक्रमाअंतर्गत कस्तुरबा गांधी बालिका विद्यालय, पेठ येथे विद्यार्थिनींना अल्पोहार वाटप करण्यात आले. शासकीय रुग्णालय, पेठ येथे रुग्णांना फळांचे वाटप करण्यात आले. तसेच श्री क्षेत्र करंजाळी येथील हनुमान मंदिर परिसरात स्वच्छता अभियान राबवण्यात आले. शासकीय रुग्णालय करंजाळी येथे आरोग्य शिबिर आयोजित करून ग्रामीण जनतेसाठी मोफत तपासणी आणि सल्ला देण्यात आला. या कार्यक्रमांना प्रमुख भारतीय जनता पक्षाचे कोहोर मंडळ अध्यक्ष नंदराम सीताराम गवळी उपस्थित होते. नंदराम गवळी हे नेहमीच समाजकार्यात अग्रेसर असून सर्वांच्या सुखदुःखात सहभागी होणारे लोकनेते म्हणून परिचित आहेत. त्यांच्या पुढाकारातूनच या उपक्रमांना विशेष गती मिळाली. त्यांच्यासोबत पेठ मंडळ अध्यक्ष पंकज दिलीप पाटील, परिषद सदस्य रामदास वाघेरे, उपजिल्हा अध्यक्ष नाशिक दक्षिण चंद्रशेखर काळे, जिल्हा अध्यक्ष अल्पसंख्याक विभाग सभापती पंचायत समिती पेठ पुष्पाताई गवळी, महिला आघाडी अध्यक्ष रंजनाताई गवळी, बेटी बचाव बेटी पढाव प्रकोष्ठ अध्यक्षा तहसील सरचिटणीस सुरेश गावंढे व शशीभाऊ भुसारे, कोहोर मंडळ उपाध्यक्ष रघुनाथ गवळी, कोषाध्यक्ष उत्तम गवळी, वारकरी प्रकोष्ठ अध्यक्ष रघुनाथ गवळी, आयुष्मान भारत प्रकोष्ठ अध्यक्ष नंदकुमार गवळी, भारतीताई खंबाईत, कमलताई भोये, उपतालुका प्रमुख आदी मान्यवर उपस्थित होते. प्रसंगी उपस्थित मान्यवरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्याचा गौरव करून त्यांना दीर्घायुष्याच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमांना कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. नाशिक Laksh News bureau report, Nashik.